बाबा, मैत्रीपूर्ण लढतीसाठी तुम्ही म्हणला होता चर्चा सुरू आहे, ती चर्चा कुठपर्यंत आली आता?
मैत्रीपूर्ण लढतीसाठी चर्चेची आवश्यकताच नाही. जर का समन्वय होत नसेल तर मैत्रीपूर्ण लढत होणार आणि त्यामुळे आता मैत्रीपूर्ण लढत झाली तर मैत्रीपूर्ण लढतीला सामोरे जायचं.
बाबा, तुम्हाला नेमकं आव्हान शिवसेनेचं वाटतंय, काँग्रेसचं वाटतंय?
मला काँग्रेस नेमकी उभा राहणार आहे का नाही याच्याविषयी अजूनही मी साशंक आहे. की एक गट त्यांच्यामधला म्हणतोय की आम्ही उभा राहणार नाही, एक गट म्हणतोय आम्ही उभं राहणार. मला खरं तर नवल वाटतं की राष्ट्रीय काँग्रेस हा देशातला जुना पक्ष आणि आजपर्यंत तुम्ही कराडमध्ये इतके वर्ष सत्ता तुमची होती असं म्हणता, कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये कधीही काँग्रेस सोडून उमेदवार निवडून येणार नाही असं तुम्ही सांगत होता आणि आता एकच वर्षामध्ये तुमची अवस्था अशी झालेली आहे की महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचा जो अध्यक्ष आहे त्याचा सक्का भाऊ आघाडीतनं अर्ज भरतो, त्याचा सक्का भाऊ चिन्हावर नाही लढू शकत. हा माझ्यासारख्या कार्यकर्त्यासाठी जो प्रामाणिक भाजपचं काम करतो एक कुतूहलाची बाब आहे. त्यामुळे काँग्रेस पक्ष काय करेल हा त्यांचा प्रश्न आहे, त्यांनी ते ठरवावं. आणि लोकशाही आघाडी, यशवंत आघाडी आणि त्याबरोबर शिवसेना शिंदे गट, म्हणजे एकच नेते आहेत शिवसेना शिंदे गट आणि यशवंत आघाडीचे. त्यामुळं आता त्या आघाडीच्या विरुद्ध सामना आमचा होईल अशी आजची परिस्थिती आहे.